वाट बघतोय की त्यांनी बाहेर पडावं आणि आमच्याबरोबर जॉईन करावं. का छगन भुजबळ हे ओबीसीवादी आहेत का? तर 100% ओबीसीवादी.
असं वाटतं.
माझ्या अंदाजानं मुख्यमंत्र्याचे याच नाशिकमध्ये आणि आपणच आम्हाला सांगितलं की ती घोषणा झाल्यानंतर लोकांनी त्यांना सर्व प्रश्न विचारले आणि ते विकासाच्या संदर्भातले प्रश्न होते, तेव्हा ते बोलकं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. ती परिस्थिती बोलकी अशी मी त्या ठिकाणी मानतो.
आंबेडकर साहेब, आदित्य ठाकरे म्हणतायत का वो मुख्यमंत्री का दोन्ही उपमुख्यमंत्री या सरकारमधला जनरल डायर कोण आहे? कारण की जरांगे पाटला यांच्यावर देखील लाठीचार्ज, गोळीबार झाला होता, वारकऱ्यांवर देखील लाठीचार्ज झाला होता.
त्यांच्याही काळामध्ये लाठीचार्ज झाला होता, नाही असं नाही. आणि त्यांच्या कालावधीमध्ये लाठीचार्ज जो झाला होता तो कोविडच्या कालावधीमध्ये उपाशी पोटी असणाऱ्या लोकांवरती झाला, साधनं नसणाऱ्या याच्यावरती झाला. त्यांना बाहेर जायचं होतं, त्यांच्या गावी जायचं होतं, बांद्रा स्टेशनला झालं. तेव्हा बांद्रा स्टेशनला लाठीचार्ज करणारं सरकार जे आहे ते सेनेचं आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेस. त्यावेळेस आम्ही त्यांना म्हणायचं की बा ते जनरल डायर होते म्हणून. नावं ठेवायला सोपं आहे, पण आपल्याकडे पहिल्यांदा समोरच्याकडे एक उंगली आपण दाखवतात, पण चार उंगल्या आपल्याकडे आहेत ही त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. तर त्यांच्याही कालावधीमध्ये लाठीचार्ज झाला होता ही त्यांना विसरता कामा नये. वाट बघतोय की त्यांनी बाहेर पडावं आणि आमच्याबरोबर जॉईन करावं. का छगन भुजबळ हे ओबीसीवादी आहेत का? तर 100% ओबीसीवादी. पण त्यांचा पक्ष ओबीसीवादी आहे का याचा खुलासा असताना छगन भुजबळच करू शकतात, दुसरं कोणीच करू शकत नाही.
साहेब, हे जे आता लाडकी बहीण असेल किंवा काल लखपती दिदी कार्यक्रम.